हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, Global Online Marathi आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या सेशनमध्ये आपल्याला R T M N U म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर युनिव्हर्सिटीची या पीएचडी एंट्रन्स टेस्टसाठी रिसर्च मेथडॉलॉजीचं प्रिपरेशन करायचं आहे. जसे की आपल्याला माहिती आहे, ही एक्झाम जी आहे त्याचं नोटिफिकेशन आलेलं आहे आणि पंधरा फेब्रुवारीपासून याची एक्झाम सुरू होत आहे. तर या एक्झामला टार्गेट करत आपण ही सिरीज स्टार्ट केलेली आहे, ज्यामध्ये आपण M C Q through research methodology prepare करणार आहोत. सो त्याचा याचा आपला पहिलं सेशन आहे. So let's start with the session. हे तुम्हाला एक्झामपर्यंत नक्कीच हेल्पफुल ठरणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. So let's start. Session start करण्यापूर्वी एक इम्पॉर्टंट सूचना किंवा संधी आहे त्या स्टुडंटसाठी जे स्टुडंट्स यावर्षीची एक्झाम टार्गेट करत आहेत. ही आर टी एम ची पेट एक्झाम ज्यांना खरंच क्रॅक करायचं आहे त्यांच्यासाठी स्पेशल पार्ट ए जो आहे रिसर्च मेथडॉलॉजीचा, त्यासाठी आम्ही एक फुल कोर्स घेऊन आलो आहोत जो तुम्हाला देईल गॅरंटीड सिलेक्शन. कारण या फुल कोर्समध्ये आम्ही घेणार आहोत संपूर्ण अभ्यासक्रम मॉक टेस्ट, संपूर्ण अभ्यासक्रम notes, video lectures plus daily live lectures and one thousand five hundred plus M C Q P D F मिळणार आहे, ज्याच्यामध्ये पूर्णपणे सेक्शन एचं प्रिपरेशन तुमचं इकडे होणार आहे आणि फिफ्टी पर्सेंटचे मार्क्स तुम्हाला आवश्यक असणार आहेत त्या या पार्टमधून मिळतील, काही मिळतील आणि थोडे मार्क्स तुम्ही सेकंड पार्टमध्ये मिळवलात तरी देखील तुमचं पासिंग क्रायटेरिया तुम्ही अचीव्ह करता आणि तुम्ही या एक्झाममध्ये क्वालिफाय होण्यासाठी गॅरंटीड पात्र ठरता. ठीक आहे. सो या फुल कोर्सची फीस फक्त सातशे नव्याण्णव रुपये आहे आणि इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून तुम्ही लगेचच कोर्सला जॉईन होऊ शकता. सो लगेच जॉईन व्हा. याची बॅच जी आहे ती ट्वेंटी सेवन्थ डिसेंबरला स्टार्ट होत आहे. सो आपलं नाव तिथे लगेच नोंदवा आणि प्रिपरेशनला सुरुवात करा.
पहिला प्रश्न आहे, the types of research which allows the researcher to gain a better concept and provide direction in order to initiate a more structured research it's termed as. संशोधकास एक चांगली संकल्पना मिळवण्यास अनुमती देते आणि अधिक संरचित संशोधन सुरू करण्यासाठी दिशा प्रदान करते, अशा प्रकारच्या संशोधनास असे म्हटले जाते किंवा काय म्हटले जाते. तर इथे जो क्वेश्चन आहे आपल्याला खूप मोठा दिसतोय पण अवघड दिसतोय. मग अशा वेळेस काय करायचं, आपल्याला क्वेश्चनच्या दोन फोड करायचे आहेत. तर आपल्याला हे काय काय देत आहे, एक चांगली संकल्पना मिळवण्यासाठी अनुमती देते आणि दुसरं संरचित संशोधन करण्यासाठी सुरू करण्यासाठी दिशा प्रदान करते. म्हणजे आपल्याला एक दिशा देणार आहे संशोधन करण्यासाठी आणि एक संकल्पना सुद्धा देणार आहे नवीन एक चांगली. तर हे संशोधनाचा प्रकार कुठला आहे, म्हणजे हा संशोधनाच्या प्रकारावरती प्रश्न आहे. आपले ऑप्शन्स आहेत फंडामेंटल रिसर्च मूलभूत संशोधन, अप्लाइड रिसर्च उपयोजित संशोधन, एक्सप्लोरेटरी रिसर्च अन्वेषण संशोधन अँड कन्क्लुझिव्ह रिसर्च म्हणजे निर्णायक संशोधन. तर यामध्ये याचं करेक्ट आन्सर आहे फर्स्ट, फंडामेंटल रिसर्च म्हणजे मूलभूत संशोधन. तर मूलभूत संशोधन का आलं, कारण आपल्याला एक चांगली कन्सेप्ट देते आणि एक संरचित संशोधन सुरू करण्याची दिशा देते. म्हणजे हा एक बेसिक संशोधन आपल्याला इथे देणार आहे. हा जो रिसर्च आहे, प्रश्नामधला जो रिसर्च आहे तो आपल्याला बेसिक कन्सेप्ट क्लिअर करणार आहे, बेसिक रिसर्च म्हणून येणार आहे. तर फंडामेंटल रिसर्च म्हणजे काय बघूया.
Fundamental research, also known as basic research and pure research, does not usually generate findings that have immediate applications in practical level. Fundamental research is driven by curiosity and the desire to expand knowledge in a specific research area. This type of research makes a specific contribution to the academic body of knowledge in the research area. The fundamental research म्हणजे काय? एक बेसिक रिसर्च जो क्युरिओसिटी किंवा आपल्या इंटरेस्टनी, डिझायरनी एक्सपांड होतं ते नॉलेज. म्हणजे क्युरिओसिटी असेल तेव्हा आपल्याला एखादा नवीन शोध लागतो. तेल पाण्यावर का तरंगलं? त्याच्यानंतर न्यूटनचा जो लॉ आहे की ॲपल खालीच का पडलं, हा बेसिक रिसर्च आहे, फंडामेंटल रिसर्च त्याला म्हणतो. आणि प्युअर रिसर्च, बाकीच्या त्यामध्ये नवीन नवीन गोष्टींचा शोध लागला, ते वेगवेगळ्या प्रकारामध्ये येतात. पण मूलभूत संशोधन, बेसिक संशोधन जे काय आहे ते असं क्युरिओसिटीमधून येतं किंवा एक आपले नॉलेज एक्सपांड करण्याच्या डिझायरमधून येतं. याचं इमिजिएट ॲप्लिकेशन होत नाही, पण तो एक शोध असतो, ज्याला म्हणून त्याला आपण एक बेसिक रिसर्च म्हणू शकतो. तर हे काय करतं? आपल्याला नॉलेजमध्ये भर देतं. हे एक फंडामेंटल रिसर्चचं वैशिष्ट्य आहे असं आपण म्हणू शकतो. तर आपली फंडामेंटल रिसर्चची कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. Next question, the sampling techniques under which population is divided into mutually exclusive groups and the researchers drawn sample is called. नमुना तंत्र ज्याच्या अंतर्गत लोकसंख्या परस्पर विशेष गटामध्ये विभागली गेली आहे आणि संशोधक नमुना काढतो आहे. तर जेव्हा आपल्याला सॅम्पलिंग मेथड्स किंवा सॅम्पल निवडायचे असतात तेव्हा आपण एका पॉप्युलेशनमधून ते निवडत असतो. मग त्याच्यावरून वेगवेगळे प्रकार पडलेले आहेत, जे stratified sampling, cluster sampling, snowball sampling आणि कोटा सॅम्पलिंग. हे जे काय प्रकार आहेत ते सगळे आपले सॅम्पलिंग टेक्निक्स आहेत किंवा सॅम्पलिंग टेक्निकचे प्रकार आहेत. तर आपल्याला प्रश्नामध्ये दिलेलं आहे की which population is divided into mutually exclusive group, नमुना तंत्र ज्याच्या अंतर्गत लोकसंख्या परस्पर विशेष गटामध्ये विभागली घेतली आहे, तर तो नमुना प्रकार कोणता? आपले ऑप्शन्स आहेत stratified sampling, cluster sampling, snowball sampling and quota slam sampling. त्याचं करेक्ट आन्सर आहे क्लस्टर सॅम्पलिंग. क्लस्टर सॅम्पलिंग म्हणजे काय ते आपण बघूया. What is cluster sampling? Cluster sampling is a probability sampling techniques where the researchers divide the population into multiple groups, that is cluster, for research. तर आपल्याला माहिती आहे प्रोबॅबिलिटी आणि नॉन प्रोबॅबिलिटी प्रकार आहेत जे आपल्याला सॅम्पलिंग निवडण्यासाठी मदत करतात किंवा सॅम्पलिंगसाठी हे दोन प्रकार आहेत. आणि प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंगमधला एक प्रकार आहे ज्याला आपण क्लस्टर सॅम्पलिंग म्हणतो. तर त्याच्यामध्ये आपण काय करतो, आपले सॅम्पल्स निवडण्यासाठी टेक्निक्समध्ये पॉप्युलेशन मल्टिपल ग्रुप्समध्ये डिवाइड करतो, वेगवेगळे ग्रुप्स तयार करतो, ज्याला आपण क्लस्टर्स असं म्हणतो.
Researchers then select random groups with a sample, simple random or the systematic random sampling techniques for the data collection and data analysis. तर डेटा विश्लेषण करण्यासाठी किंवा समजून घेण्यासाठी, त्यातली टेक्निक यूज करण्यासाठी जेव्हा आपण वेगवेगळे ग्रुप सिलेक्ट करतो किंवा बनवतो, त्यातले रँडम ग्रुप किंवा सगळेच एका पाठोपाठ एक सोडून एक असे जे रँडम सॅम्पलिंग्स घेतो, आपल्याला हवे ते अभ्यास करण्यासाठी किंवा डेटा कलेक्शनचं ॲनालिसिस करण्यासाठी, त्यातून मग आपण निवडतो. ते क्लस्टर सॅम्पलिंग म्हणजे काय, तर मल्टिपल ग्रुप्स बनवणं आणि नंतर मग त्यातून आपण रँडम ग्रुप्स कुठले पण सॅम्पल म्हणून निवडू शकतो. Example, a researchers want to conduct a study to judge the performance of sophomores in business education across the U S. It is impossible to conduct a research study that involves the students in every university. Instead, by using cluster sampling, the researchers can club the universities from each city into the one cluster. तर इथे एक्झाम्पल काय दिलेलं आहे आपल्याला की यू एसचं जे एज्युकेशन आहे त्याच्यावरती जर आपल्याला किंवा त्यातल्या युनिव्हर्सिटीमध्ये जे स्टुडंट्स अभ्यास करतायत त्यांच्यावरती अभ्यास करायचा आहे. मग हे आपल्याला शक्य आहे का तिथल्या सगळ्याच युनिव्हर्सिटीच्या स्टुडंट्सचा डेटा गोळा करणं? नाही. मग आपण तिथे क्लस्टर सॅम्पलिंग करणार, वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमधले थोडे थोडे स्टुडंट्सचा अभ्यास करणार आणि त्याला मग आपण एक एकत्र क्लब करून जो काही आपला निष्कर्ष असेल, रिझल्ट असेल प्रत्येक युनिव्हर्सिटीमधून तो एक क्लस्टर निवडून त्याच्यातून सॅम्पल म्हणून निवडून जो काही निष्कर्ष निघणार आहे तो आपला रिसर्च कन्क्लुजन असणार आहे किंवा रिसर्चचा रिझल्ट असणार आहे. अशा प्रकारे हे क्लस्टर सॅम्पलिंग आपण यूज करत असतो. Next, third question. A logic which includes drawing culmination inference from a given list of certain facts is. एखादा तर्क ज्यामध्ये रेखाटण्यातील कळस विशिष्ट तथ्य दिलेल्या सूचीमधून अनुमान समाविष्ट केले गेले आहे, तर ते कशा प्रकारचं रिझनिंग असणार आहे किंवा ते कशा प्रकारचं फॅक्ट असणार आहे, ड्रॉइंग कशा प्रकारचं असणार आहे, ते लॉजिक कसं असणार आहे. ऑप्शन्स आहेत deductive reasoning, inductive reasoning, abductive reasoning and critical thinking. यापैकी याचं करेक्ट आन्सर असणार आहे डिडक्टिव्ह रिझनिंग. तर आपल्याला डिडक्टिव्ह रिझनिंग म्हणजे काय आहे ते समजून घ्यायचं. आपलं करेक्ट आन्सर इथं का आलं ते पण बघून घेऊया. Deductive reasoning, conclusion guaranteed. इथे कन्क्लुजन आपल्याला पक्क मिळतं जेव्हा डिडक्टिव्ह रिझनिंग असतं तेव्हा. Deductive reasoning start with a certain of general rules and proceed from there to a guaranteed specific conclusion. Deductive reasoning moves from the general rule to the specific application. तर इथे आपल्याला एक लाईन मिळाली म्हणजे त्याच्यातच आपला आन्सर आहे की जनरल रूलपासून ते एक स्पेसिफिक ॲप्लिकेशनपर्यंत पोहोचतात डिडक्टिव्ह रिझनिंगमध्ये. मग आपल्याला तिथे काय सांगितलं होतं की स्पेसिफिक फॅक्ट्स आहेत भरपूर, त्यातून एक कन्क्लुजन किंवा काय आहे ते आपल्याला एक ड्रॉन करायचं आहे, काढायचं आहे, म्हणजे स्पेसिफिक ॲप्लिकेशनसाठी काढायचं आहे. मग ते कशा प्रकारचं लॉजिक असणार आहे, ते ते डिडक्टिव्ह प्रकारचं रिझनिंग असणार आहे. म्हणून आपलं करेक्ट आन्सर तिथे काय आलं तर deductive reasoning. In deductive reasoning, if the original assertion are true, then conclusion must also be true.
तर जे फॅक्ट्स दिलेले आहेत त्याचे कन्क्लुजनसुद्धा ट्रू असणार आहे. फॅक्ट्स नेहमी खरे असतात, आपल्याला माहिती आहे, म्हणून इथे कन्क्लुजन देखील कसं येणार आहे? ट्रू येणार आहे. म्हणून आपलं त्याचं करेक्ट आन्सर जे आलं होतं ते डिडक्टिव्ह रिझनिंग आलं होतं. मग आता आपण इंडक्टिव्ह रिझनिंग पण बघून घेऊया सोबतच. डिडक्टिव्ह रिझनिंगमध्ये कन्क्लुजन गॅरंटीड असतं, इंडक्टिव्ह रिझनिंगमध्ये कन्क्लुजन मेअर मेअरली लाईकली असतात. Inductive reasoning begins with observation that is specific to limited scope. स्पेसिफिकमधून एका लिमिटेड स्कोपमध्ये इंडक्टिव्ह रिझनिंग येतं and proceed to generalized conclusion that is likely but not certain in light of accumulated evidence. You should say that inductive reasoning moves from specific to general. तर याच्यामध्ये काय, वरती आपण बघितलं की जनरलपासून स्पेसिफिक ॲप्लिकेशनमध्ये येतं डिडक्टिव्ह रिझनिंग आणि इंडक्टिव्ह रिझनिंगमध्ये स्पेसिफिक टू जनरल येतं. हा दोन्हीतला फरक जरी आपल्याला समजला तरी आपण कुठला डिडक्टिव्ह रिझनिंग आहे आणि कुठला इंडक्टिव्ह रिझनिंग आहे हे सहज करेक्ट आन्सर देऊ शकतो. त्याच्यानंतर आहे abductive reasoning, taking your test best shot. Conclusion guaranteed, conclusion mere likely and taking your best shot. आता या दोन्हीपैकी आपल्याला एक बेस्ट शॉट घ्यायचा आहे तेव्हा हे हे रिझनिंग आपण वापरतो. Abductive reasoning typically begins with an incomplete set of observation, proceeds to the likeliest possible explanation for the set. जे काय म्हणजे जवळपासचं जे कुठलं सेट असेल एक्सप्लेनेशन करण्यासाठी त्यासाठी आपण हे वापरतो. Abductive reasoning yields the kind of daily decision making that does its best with the information at hand, which often is incomplete. जे काही इनकम्प्लीट असतात गोष्टी किंवा ज्याच्यामध्ये डिडक्टिव्ह आहे की इंडक्टिव्ह रिझनिंग आहे हे आपल्याला समजत नाही किंवा त्यातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावरून ते क्लिअर होत नाही, तेव्हा ते अबडक्टिव्ह रिझनिंग असतं, म्हणजे टेकिंग your best shot ज्याला आपण म्हणू शकतो. तर अशा प्रकारचे आहेत तीन कन्सेप्ट आपण क्लिअर केलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चनमध्ये किंवा एम सी क्यूमध्ये कुठे जरी आपण डिडक्टिव्ह इंडक्टिव्ह रिझनिंग वापरला तरी आपण त्याचं एक्सप्लेनेशन अशाच प्रकारे देऊ शकतो. Next, fourth question, research studies which determine the frequency with which something occurs or its causal association with something else is called. त्याला काय म्हणतात? रिसर्च अभ्यासामध्ये जे काही घडते त्याची वारंवारिता किंवा इतर कशाशी त्याची सहकार्य करतो त्याला काय म्हणतात? म्हणजे आकडेवारी जी आहे आपली, वारंवारिता जी आहे ती कशासोबत तरी कॅल्क्युलेट होते किंवा असोसिएट होते, तर त्याला आपण काय म्हणू शकतो किंवा त्याचा अभ्यास करणे याला काय म्हणू शकतो? आपले ऑप्शन्स आहेत formulative research, descriptive research, diagnostic research, experimental research. तर आपण याचं करेक्ट आन्सर शोधायचं आहे, पण आपण सुरुवातीला जाणून घेऊया की फ्रिक्वेन्सी काढतो किंवा कॅज्युअल असोसिएशन करतो, काहीतरी सहकार्य असेल ते काढतो, तर ते काय करतो, म्हणजे टाईप्स आहेत रिसर्चचे, त्याच्यामध्ये नेमकं कुठला टाईप असणार आहे.
ऑफकोर्स फ्रिक्वेन्सी काढतो म्हणजे तिथे काहीतरी आपण निदान काढण्यासाठी किंवा काहीतरी शोध घेण्यासाठी ते करत असतो, कॅल्क्युलेशन्स करत असतो. मग तो फॉर्म्युलेटिव्ह रिसर्च असेल का? नाही. नवीन काहीतरी फॉर्म होते का त्याच्यामध्ये? नाही. डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च म्हणजे फक्त आपण डिस्क्रिप्शन करणार आहोत का? जे आपण ऑब्झर्व केलेलं आहे त्याचं डिस्क्रिप्शन तिथे येणार आहे का? नाही. डायग्नोस्टिक रिसर्च बरोबर, फ्रिक्वेन्सी जिथे आहे तिथे आपण कॅल्क्युलेशन्स करून जे काही करेक्ट आन्सर असणार आहे ते आपण काढणार आहे. तिथे आपण एक्सपेरिमेंट करणार नाही, जे ऑलरेडी ऑलरेडी तिथे प्रेझेंट आहे त्याच्यावरती आपण रिसर्च करणार आहोत आणि त्याच्यावरती आपण निदान करणार आहोत, म्हणजेच डायग्नोस्टिक्स करणार आहोत. म्हणून आपल्या याचं करेक्ट आन्सर काय असणार आहे? थ्री, डायग्नोस्टिक्स रिसर्च, निदान संशोधन. तर इथे आपण काय आपलं करेक्ट आन्सर तर थ्री. तर it refers to knowing. Diagnostics म्हणजे नेहमी काय? It refers to knowing. Knowing म्हणजे माहिती असणं, about the health of client. जे काही आपले क्लायंट्स आहेत त्यांच्या हेल्थबद्दल माहिती असणं, म्हणजे आपला जो काही रिसर्च आहे त्याच्याबद्दल किंवा त्याची माहिती कितपत चांगली आहे त्याच्याबद्दल आपल्याला माहिती असणं. Typically, diagnostic research focuses on estimating the sensitivity and specificity of individual diagnostic test. प्रत्येक गोष्ट जी आहे, म्हणजे एखादा रिसर्च आपण स्पेसिफिक घेतलेला आहे त्याच्यासाठी ही टेस्ट आपण म्हणून रिसर्च म्हणू शकतो. डायग्नोस्टिक टेस्ट ज्या असतात स्पेसिफिक, म्हणजे जे स्टॅटिस्टिक्समध्ये आपण आकडेवारी वापरतो ते यासाठी आपण वापरू शकतो स्पेसिफिक रिसर्चसाठी. Their predictive value and other parameters of interest, म्हणजे त्याच्यामध्ये काय काय वेगवेगळे पॅरामीटर्स आहेत त्यालासुद्धा लक्षात ठेवून हे आपल्याला डायग्नोस्टिक करावं लागतं या डायग्नोस्टिक्स रिसर्चमध्ये. Such as likelihood ratios, R O C curves, test reliability, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या डायग्नोस्टिक्स टेस्टमध्ये किंवा डायग्नोस्टिक्स रिसर्चमध्ये येतात. आपण क्वेश्चनमध्ये बघितलं होतं की फ्रिक्वेन्सीवरती जे काही क्वेश्चन्स आहेत ते आपण याच्यामध्ये घेतो, म्हणून आपलं करेक्ट आन्सर तिथे थ्री आलं होतं, डायग्नोस्टिक्स रिसर्च. नेक्स्ट क्वेश्चन आहे fifth, the different conditions that prevail in a research study under which experimental and control groups are put are called. ज्या संशोधन व अभ्यासाच्या अंतर्गत प्रयोगात्मक आणि नियंत्रित गट ठेवले आहेत अशा विविध परिस्थितींना काय म्हणतात? तर एक गोष्ट इथे क्लिअर करायची की एक्सपेरिमेंटल रिसर्चमध्ये आपल्याला कंट्रोल ग्रुप्सवरती अभ्यास करावा लागतो. व्हेरिएबल्स जे असतात ते कंट्रोल्स असतात, कधी कधी नसतात, पण कंट्रोल ग्रुप्सवरतीच आपण एक्सपेरिमेंटल रिसर्च करू शकतो. मग यामध्ये असं विचारलं आहे की जे संशोधन आपण करतो म्हणजे एक्सपेरिमेंटल रिसर्चमध्ये जे संशोधन करतो त्याच्यामध्ये आपण नियंत्रित गट ठेवलेले असतात, तर त्या नियंत्रित ठेवण्याच्या गटांच्या परिस्थितीला आपण काय म्हणतो? ऑप्शन्स आहेत treatment, investigation, blueprints, analysis. Analysis म्हणू शकतो का आपण? जिथे प्र प्रयोग करतोय तिथे आपण ॲनालिसिस डायरेक्ट विश्लेषण त्या गटांना म्हणू शकतो का? नाही. ब्ल्यू प्रिंट रूपरेषा म्हणू शकतो का? नियंत्रित गट असतात त्या परिस्थितीला? अजिबात नाही. ब्ल्यू प्रिंट म्हणजे आपण जे काही बनवणार आहोत त्याचा एक आराखडा असं म्हणू शकतो ब्ल्यू प्रिंटला आपण. इन्व्हेस्टिगेशन तपासणी, नियंत्रित गट तयार केल्यानंतरची जी प्रोसेस आहे ती आहे इन्व्हेस्टिगेशन.
पण जी गट आपण निवडतो त्या परिस्थितीला आपण ट्रीटमेंट म्हणतो. म्हणून आपलं करेक्ट आन्सर इथे आहे first, treatment. In experiments, a treatment is something the researchers administrate to experiment units. म्हणजे जे काही युनिट्स आहेत त्याच्यावरती ॲडमिनिस्ट्रेट करणं म्हणजे त्याच्यावर लक्ष देणं, त्याच्यावर नियंत्रण करण्याचं काम हे या प्रोसेसला आपण ट्रीटमेंट असं म्हणतो एक्सपेरिमेंटल रिसर्चमध्ये. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की एक्सपेरिमेंटल रिसर्चमध्ये कंट्रोल ग्रुपच्या परिस्थितींना किंवा जो काही ॲडमिनिस्ट्रेशन करायचं आहे त्या सगळ्या प्रोसेसला आपण ट्रीटमेंट असं म्हणतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे six question. The term is used in experimental research to reflect the restraint in the experimental condition. हा शब्द प्रयोगात्मक संशोधनात प्रयोगात्मक परिस्थितीत संयम दर्शवण्यासाठी वापरला जातो. तर संयम म्हटल्यानंतरच आपल्याला इथं करेक्ट आन्सर क्लिक व्हायला पाहिजे. पण एक्सपेरिमेंटल रिसर्चमध्ये एक्सपेरिमेंटल कंडिशन्स यूज करण्यासाठी किंवा कंट्रोल करण्यासाठी कुठल्या गोष्टी वापरतात, संयम दर्शवण्यासाठी कुठल्या गोष्टी वापरतात? आपल्या ऑप्शन्स आहेत व्हॅल्यू, अल्टरनेटिव्ह, नॉवेल्टी आणि कंट्रोल. तर संयम दर्शवण्यासाठी एकच गोष्ट आपण इथे सांगू शकतो, म्हणून त्याचं करेक्ट आन्सर आहे फोर, कंट्रोल, नियंत्रण. म्हणजे कंट्रोल हा शब्द जो आहे तो प्रयोगात्मक परिस्थितीत संयम दर्शवण्यासाठी वापरला जातो. नॉर्मली देखील आपण संयमसाठी कंट्रोल हा शब्द वापरतो आणि प्रयोगात्मक संशोधनात देखील हा शब्द कंट्रोल हा शब्द आपण वापरतो. When conducting an experiment, a control is an element that remains unchanged and unaffected by the other variables. तर कंट्रोल जो आहे तो कुठल्याच व्हेरिएबलने बदलला जात नाही एक्सपेरिमेंटल रिसर्चमध्ये. It is used as benchmark or a point of comparison against which other test result are measured. तर ज्या आपल्याला टेस्ट मेजर करायचे असतात रिसर्च एक्सपेरिमेंट एक्सपेरिमेंटल रिसर्चमध्ये, तर तिथे हे बेंचमार्क करतात. कंट्रोल्स जे असतात ते बेंचमार्क करतात किंवा ते आपल्याला चांगला रिझल्ट देण्यासाठी मदत करत असतात, controls in experiment. Next question आहे seventh. The ones that have a strong contingent effect on the relationship between an independent and dependent variables. स्वतंत्र आणि अवलंबित परतंत्र चल यांच्यातील संबंधावर तीव्र आक्रमक प्रभाव पडतो कशाचा किंवा त्या गोष्टीला काय म्हणतात? या दोन्हीवरती तीव्र म्हणजे अगदी हार्ड प्रभाव पडतो, कॉन्टिजंट इफेक्ट पडतो दोघांच्या रिलेशनशिपवर, तर त्या गोष्टीला किंवा त्या प्रोसेसला काय म्हणतात किंवा ते व्हेरिएबल कसे असतात? ऑप्शन्स आहेत dependent variable, independent variable, moderating variables आणि फोर आहे एक्स्ट्रेनियस व्हेरिएबल. त्याचं करेक्ट आन्सर आहे मॉडरेटिंग व्हेरिएबल्स. आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की दोघांवरती जेव्हा तीव्र इफेक्ट पडतो स्वतंत्र चल आणि अवलंबित चलावरती, तेव्हा तो मॉडरेटिंग व्हेरिएबल असतो. आता हा नेमका काय आहे तो समजून घेऊया.
A variable in research simply refers to the person, place, thing or the phenomenon that you are trying to measure in some way. The best way to understand the difference between dependent and independent variable is that the meaning of each and implies by the what the words tell us about the variables are the using. The variables म्हणजे काय आहे? तर एखादा पर्सन जे आपण रिसर्च करतो त्याच्यामध्ये आपण एखादा पर्सन, प्लेस किंवा गोष्ट जी असते तर त्या गोष्टीला आपण ॲज अ व्हेरिएबल म्हणून वापरतो. मग त्या व्हेरिएबलमध्ये एक व्हेरिएबल आहे, दोन व्हेरिएबल आहेत, डिपेंडंट व्हेरिएबल आहेत की इंडिपेंडंट व्हेरिएबल आहे, ते आपण सर्च करत असतो आणि ते आपल्या रिसर्चमध्ये इम्प्लाय करत असतो. तर त्याला आपण व्हेरिएबल्स असं म्हणतो. तर मॉडरेटिंग व्हेरिएबल्स काय असतात? तर दोन्हीवरती देखील इफेक्ट करत असतात. इंडिपेंडंट व्हेरिएबल आणि डिपेंडंट व्हेरिएबलवरती दोघांवरती परिणाम करतात, असे ते मॉडरेटिंग व्हेरिएबल्स असतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे eight, a statement about the magnitude, trend or behaviour of the population under study is called. अभ्यासानुसार लोकसंख्येचे परिणाम, प्रवृत्ती किंवा वर्तन याबद्दलचे विधान याला काय म्हटलं जातं? तर हा जो प्रश्न आहे तो हायपोथेसिसवरती आहे. हायपोथेसिसचे वेगवेगळे प्रकार आहेत, ते देखील आपण बघणार आहोत पुढे जाऊन. पण या प्रश्नामध्ये आपल्याला जे आन्सर मिळणार आहे ते हायपोथेसिस म्हणजे काय नेमकं समजून घेऊया. तर हायपोथेसिस म्हणजे आपण एक गोष्ट अझ्युम करतो, कुठलीही रिसर्च करताना एक गोष्ट अझ्युम करतो की याचा परिणाम असा असावा आणि त्यानंतर आपल्याला कन्क्लुजन काढून मग ते हायपोथेसिस करेक्ट होतं की चुकीचं होतं, ते कसं करेक्ट होतं, ते कसं करेक्ट नाही हे आपल्याला कन्क्लुजनमध्ये पटवून द्यावं लागतं. तर इथे एक आपल्याला कंडिशन दिलेलं आहे की अभ्यासानुसार लोकसंख्येचा परिणाम, प्रवृत्ती किंवा वर्तन या पद्धतीचं विधान जे आहे ते हायपोथेसिस कशा प्रकारचं आहे. आपले ऑप्शन्स आहेत नल हायपोथेसिस, शून्य गृहीतक, अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस, वैकल वैकल्पिक गृहीतक, डिस्क्रिप्टिव्ह हायपोथेसिस, वर्णनात्मक गृहीतक, रिलेशनल हायपोथेसिस म्हणजे संबंधित गृहीतक. त्याचं करेक्ट आन्सर आहे डिस्क्रिप्टिव्ह हायपोथेसिस, वर्णनात्मक गृहीतक. का? तर यामध्ये लोकसंख्येविषयी आपल्याला वर्णन करायचं आहे, परिणाम सांगायचे आहेत, प्रवृत्ती सांगायची आहेत, म्हणजे नेमकं काय करायचं आहे आपल्याला, तर वर्णन करायचं आहे, डिस्क्रिप्शन करायचं आहे. म्हणून हे कसं असणार आहे, डिस्क्रिप्टिव्ह हायपोथेसिस असणार आहे. तिथे आपल्याला डिस्क्रिप्टिव्ह हायपोथेसिसचा प्रकार सांगता येणार आहे. तर ऑप्शन्समध्ये आपण जे जे हायपोथेसिसचे प्रकार बघितले ते समजून घेऊया. The null hypothesis. Null hypothesis म्हणजे काय येणार आहे? Is a typical statistical theory which suggest that no statistical relation and significance exist in a set of given single observed variables. J variables असतात त्याच्यावरती आपण ऑब्झर्वेशन करून हायपोथेसिस मांडत असतो. तर ज्या हायपोथेसिसमध्ये कुठल्याच प्रकारचं स्टॅटिस्टिकल रिलेशनशिप नाही आहे किंवा सिग्निफिकन्स नाही आहे तेव्हा ते नल हायपोथेसिस असतं. Between two sets of observed data and measured phenomena, म्हणजे ऑब्झर्व आपण किती वेळेस करतो, एक सिंगल वेळेस करतो किंवा दोन सेट्समध्ये करतो, तर त्यामध्ये आपल्याला जो काही रिझल्ट मिळतो जर त्याच्यामध्ये कुठलाही संबंध नसेल तर ते नल हायपोथेसिस म्हणजे शून्य गृहीतक असतं.
नेक्स्ट आहे इन स्टॅटिस्टिकल हायपोथेसिस टेस्टिंग, म्हणजे हे जे काय प्रकार आहेत हायपोथेसिस टेस्टिंगचे, ते स्टॅटिस्टिकल हायपोथेसिस टेस्टिंगचे प्रकार आहेत. तर दुसरा आहे प्रकार alternative hypothesis is a position that states something is happening, a new theory is preferred instead of an old. Naveen theory तिथं ओपन केली जाते किंवा लागू केली जाते जुन्याच्या ऐवजी, तेव्हा त्याला आपण अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस म्हणतो. It is usually consistent with the research hypothesis because it is constructed from literature review and previous studies. तर आपण हायपोथेसिस फॉर्म कधी करतो, कसं करतो, तर ते लिटरेचर रिव्ह्यूवरून करतो. जो एक प्रकार आहे किंवा जो एक स्टेप आहे आपल्या रिसर्चची, लिटरेचर रिव्ह्यू, त्याच्यावरून हे अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस आपण मांडतो. म्हणजे आपण जे आधी वाचलेलं हायपोथेसिस आहे त्याच्यापेक्षा जरा वेगळं हायपोथेसिस मांडणं, म्हणजे नवीन प्रेफर्ड करणं, तिथे नवीन हायपोथेसिस मांडणं जुन्याच्या ऐवजी, त्याला आपण अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस म्हणतो. डिस्क्रिप्टिव्ह हायपोथेसिस जे आपला करेक्ट आन्सर होतं आपल्या क्वेश्चनचं, तर काय आहे? Is a statement about existence size from the distribution of variables. तर साईज, फॉर्म हे जे काय आपण मांडणार आहोत डिस्क्रिप्टिव्ह हायपोथेसिसमध्ये येतात कुठल्याही प्रकारचा रिसर्चमध्ये. आता इथे आपल्याला काय सांगितलं होतं की लोकसंख्येचा परिणाम हे सगळं इथे आपल्याला लिहायचं आहे डिस्क्रिप्टिव्ह, म्हणून ते डिस्क्रिप्टिव्हमध्ये आलं होतं. इथे आपल्याला काय काय सांगितलं डिस्क्रिप्टिव्ह हायपोथेसिसमध्ये काय काय येऊ शकतं, साईज, फॉर्म येऊ शकतं किंवा डिस्ट्रीब्युशन येऊ शकतं व्हेरिएबल्सचं, म्हणून हे ह्या डिस्क्रिप्शन हायपोथेसिस आहे. Researchers often use a research question rather than descriptive hypothesis. Research question विचारतात आपण डिस्क्रिप्टिव्ह हायपोथेसिस ऐवजी. Descriptive hypothesis are useful for testing statistical significance. हे कशासाठी यूज करतात, तर स्टॅटिस्टिकल सिग्निफिकन्स यूज करण्यासाठी होतात. आणि त्याच्यामध्ये कुठला संबंध आला नाही तर ते कुठलं हायपोथेसिस असतं, नल हायपोथेसिस असतं. नेक्स्ट आहे a relational hypothesis is a one that suggest variables are related in some way. म्हणजे याच्यामध्ये दोन्ही व्हेरिएबल्समध्ये काहीतरी संबंध आहे, म्हणजे ते रिलेशनल हायपोथेसिस आहे. A causal hypothesis is a one that suggest that a cause and effect. Experimental रिसर्चमध्ये कॉज अँड इफेक्टचा अभ्यास करतो, तर इथे जे आपलं कॅज्युअल हायपोथेसिस आहे ते काय सजेस्ट करतं, कॉज आणि इफेक्ट आपल्याला सांगत असतं. रिलेशनशिप एक्झिस्ट बिटवीन व्हेरिएबल्स, म्हणजे तिथे काहीतरी रिलेशन व्हेरिएबल्समध्ये असतं. नल हायपोथेसिसमध्ये दोन्हीमध्ये काहीही संबंध नसतो आणि रिलेशनल हायपोथेसिसमध्ये दोघांमध्ये काहीतरी संबंध असतो. An example of relational hypothesis is that significant relationship exists between smoking and obesity. उदाहरणार्थ काय दिलेलं आहे की त्यांनी स्मोकिंग आणि ओबेसिटी या दोन्हीमध्ये काहीतरी रिलेशन आहे, म्हणजे ते एक रिलेशनल हायपोथेसिस आहे असं आपण म्हणू शकतो. हे एक्झाम्पल त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे ninth, which principle advocates the simultaneous or the sequential use of qualitative and quantitative method of investigation? तपासणीचे गुणात्मक आणि परिमाणात्मक पद्धती एकाच वेळी किंवा अनुक्रमिक वापराचे तत्व समर्थन करते. तर इथं वे एक तत्व आहे ज्यामध्ये क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह दोन्ही मेथडचा वापर आपण करतो रिसर्चमध्ये, तर ते तत्व काय आहे हे आपल्याला सांगायचं आहे. आपल्याला माहिती आहे रिसर्चमध्ये हे दोन प्रकार आहे, क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह मेथड्स. तर त्यामध्ये हे दोन्हीचाही वापर केला जातो, काही रिसर्चमध्ये दोन्हीही वापरले जातात. तर त्याचं तत्व काय आहे किंवा कुठल्या तत्वाचं समर्थन करते? ऑप्शन्स आहेत principle triangular triangulation, principle of validity, principle of research design, principle of testing, चाचणीचं तत्व. तर याचं करेक्ट आन्सर आहे फर्स्ट, प्रिन्सिपल ऑफ ट्रँग्युलेशन, त्रिकोणाचे तत्व. तर त्रिकोणाचं तत्व नेमकं काय आहे आपण समजून घेऊया. ऑफकोर्स आपल्याला क्वेश्चन विचारला होता क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह मेथड एकत्र वापरण्याचा तत्व कुठलं आहे किंवा कुठल्या तत्वावर वापरलं जातं. त्याचं करेक्ट आन्सर आपलं हे आलं होतं. म्हणजे ट्रँग्युलेशनचा अर्थ काय असणार आहे किंवा त्याच्यामध्ये काय असणार आहे, तर हेच म्हणजे आपल्याला क्वेश्चनमध्ये विचारलेलं आहे. Triangulation refers to the use of multiple methods and data sources in qualitative research to develop a comprehensive understanding of phenomena. तर इथे काय सांगितलेलं आहे, या प्रकारच्या तत्वामध्ये तुम्ही मल्टिपल मेथड्स यूज करू शकता. डेटा सोर्स असू दे किंवा कुठल्याही क्वालिटेटिव्ह रिसर्च असू दे, पण त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या मेथड्स एका वेळी वापरू शकता. म्हणून ह्याला ट्रँग्युलेशन प्रिन्सिपल असं आपण म्हणू शकतो. Triangulation also has been viewed as a qualitative research strategy. जसं सांगितलं क्वालिटेटिव्ह आहे, तसंच हे क्वालिटेटिव्ह रिसर्च स्ट्रॅटेजीमध्ये टेस्ट व्हॅलिडिटी करण्यासाठी देखील बेस्ट आहे किंवा व्ह्यू करण्यासाठी वापरलं जातं. Validity through the coverage of information and different sources. वेगवेगळ्या सोर्सेसमधून आपल्याला माहिती मिळवण्यासाठी या प्रकारचं रिसर्च वापरलं जातं किंवा या प्रकारचं तत्व वापरलं जातं. म्हणजे कसं आपल्याला याच्यामध्ये आकडेवारीसुद्धा मिळते आणि डिस्क्रिप्टिव्ह आन्सर्ससुद्धा याच्यामध्ये मिळू शकतात या प्रकारच्या तत्वामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन आहे, a survey which is conducted on different sample groups at different time intervals is called. वेगवेगळ्या वेळोवेळी घेतलेल्या नमुनांच्या गटांवर केलेल्या सर्वेक्षणात असे म्हटले जाते. म्हणजे काय सांगितलेलं आहे की सिम्पल ग्रुप्स सॅम्पल ग्रुप्स घेतलेत वेगवेगळे डिफरंट डिफरंट टाईम इंटरव्हल्सनुसार, म्हणजे प्रत्येकाच्या वेळेनुसार किंवा वेगवेगळ्या पिरियडनुसार हे ग्रुप पाडलेलं आहे. तर ती कशा प्रकारची स्टडी असेल किंवा त्या सर्वेक्षणाला काय म्हटलं जाईल? ऑप्शन्स आहेत cross sectional study, cohort cohort study, cohort analysis, longitudinal study and time series time study time series study. तर याचं करेक्ट आन्सर असणार आहे cross sectional study. Cross sectional study आपण का म्हणतो ते बघूया, पण त्याआधी आपण एक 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 ऑप्शन समजून घेऊया की लॉन्जिट्युडनल स्टडी म्हणजे काय असणार आहे की एकाच काळातील पण टप्प्याटप्प्याने केलेला अभ्यास असतो. टाइम सिरीजनुसार म्हणजे वेळेनुसार केलेला अभ्यास असतो. आणि क्रॉस सेक्शनल स्टडी म्हणजे काय? तर क्रॉस सेक्शनल स्टडी म्हणजे काय? A cross sectional study is conducted at a given point in a time. एक टाईम दिलेला असतो, त्या पॉईंटमध्ये त्या टाईम पॉईंटमध्ये आपल्याला ते कंडक्ट करायचं असतं सर्वे. पण longitudinal study requires a researchers to revisit participants of the study of proper intervals. म्हणजे लॉन्जिट्युडनल स्टडी काय असतं, सॅम्पल एकच असतो पण त्याची स्टडी आपण वेगवेगळ्या ठराविक इंटरव्हल्समध्ये करत असतो, ठराविक पिरियड्समध्ये करत असतो, एक ठरलेल्या टायमामध्ये करत असतो. तसं क्रॉस सेक्शनलमध्ये एकाच टायमामध्ये, दिलेल्याच टायमामध्ये ते आपल्याला करावं लागतं.
क्रॉस सेक्शनल स्टडीमध्ये डिफरंट सॅम्पल असतात, तर लॉन्जिट्युडिनल स्टडीमध्ये कंडक्टेड सॅम्पल सेम्स असतात. कितीही वर्ष आपण त्याच्यावर अभ्यास करत असलो तरी सॅम्पल्स ते सेम असतात, तसं क्रॉस सेक्शनलमध्ये नसतात. तर मग आपल्याला प्रश्न विचारलेला होता की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या टाईमवरती जेव्हा रिसर्चचा सर्वेक्षण केलं जातं त्याला काय म्हणतात. मग त्याचं करेक्ट आन्सर आपल्याला क्रॉस सेक्शनल स्टडी मिळालं होतं, कारण तिथे वेगवेगळ्या गिवन टाईममध्ये दिलेलं होतं अभ्यास करण्यासाठी, म्हणून त्याचं करेक्ट आन्सर आपल्याला हे मिळालं होतं. त्याचे आपल्या रिसर्च मेथडॉलॉजीचे दहा क्वेश्चन्स इथेच संपलेले आहेत. म्हणजे आज आपण दहा कन्सेप्ट शिकलेलो आहोत रिसर्च मेथडॉलॉजीचा. नेक्स्ट लेक्चरमध्ये देखील आपल्याला दहा वेगवेगळ्या कन्सेप्ट शिकायचे आहेत प्रश्नांमधून. प्रश्न जे आहेत ते आपण वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीच्या P H D exams, entrance exam जे झालेले आहेत त्यातून निवडतोय. म्हणजे जे काही आपले क्वेश्चन्स आहेत, कन्सेप्ट्स आहेत त्या देखील क्लिअर होतील आणि आपला अभ्यासही कंप्लीट होईल आपली पेट एक्झाम क्लिअर करण्यासाठी. अशा प्रकारे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये देखील दहा क्वेश्चन्स दहा कन्सेप्टसोबत बघणार आहोत. आज आजच्या सेशनसाठी धन्यवाद.